I News.
भगवान श्रीकृष्ण चाणाक्ष रणनीतिकार व राजनीतिकार होते. त्यामुळेच त्यांनी सत्याच्या बाजूला राहून कपट नीतिकारांना उद्ध्वस्त केले. राजनीतीत आपला परका भेदभाव बाजूला ठेवून लढले पाहिजे, तरच कोणतीही लढाई यशस्वी करता येते. ती शिकवण भगवान श्रीकृष्णांनी दिली आहे. याचा अभ्यास आजच्या राज्यकर्त्यांनी व तरुणांनी आत्मसात केला पाहिजे, असे मत विद्यावाचस्पती विवेक घळसासी यांनी मांडले. स्वर्गीय वसंतराव दगाजी पाटील यांच्या एकोणाविसाव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित तरुणाईचा युगनायक भगवान श्रीकृष्ण या विषयावर आयोजित व्याख्यानात घळसासी बोलत होते. दरवर्षी महाराष्ट्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तीचा अथवा संस्थेचा वसंत गौरव पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. यावर्षी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हिवाळी या आदिवासी पाड्यावरील जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षक केशव गावित यांनी आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण करून त्यांना व्यावहारिक ज्ञानाचे धडे देण्याचे कार्य करीत असल्याबद्दल गावित यांना यंदाच्या पुरस्काराने घळसासी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मविप्र समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, शेतकी संघाचे अध्यक्ष प्रल्हाद पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना घळसासी म्हणाले, राजा किंवा नेत्याने नेतृत्व उभे करत असताना तळागाळातून लोकांना बरोबर घेऊन उभे करावे, कारण मोठ्या लोकांना हरण्याची भीती असते, ती तळागाळातील लोकांना नसते, म्हणून ते ध्येयापर्यंत साथ देतात. हेच श्रीकृष्ण, श्रीराम व छत्रपती शिवाजी महाराजांनी केले, म्हणून ते राष्ट्र निर्माण करू शकले. आजच्या राज्यकर्त्यांमध्ये व त्यांच्या बरोबर असलेल्या कोणत्याही व्यक्तीमध्ये हे गुण आढळत नाही, अशी खंत व्यक्त करून आजच्या तरुणाईने कोणत्याही क्षेत्रात राजा व्हायचे असेल तर भगवान श्रीकृष्णांचे विचार अभ्यासून अंगीकारावेत, असे मत घळसासी यांनी मांडलेत. मविप्र समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी satana येथील Heart Sanjeevani and Multimedical Research ग्रुपच्या जागेवर लवकरच संस्था वृद्धाश्रम व निसर्ग उपचार केंद्र पाटील कुटुंबियांच्या मागणीनुसार सुरू करणार आहेत. येत्या एक सप्टेंबर रोजी संस्थेच्या सर्वसाधारण सभेत विषय मंजूर करून काम सुरू करू, अशी ग्वाही ॲडव्होकेट ठाकरे यांनी दिली. कार्यक्रमास द्वारकाबाई पाटील, कुमुदिनी भोसले, अनुराधा मराठे, डॉक्टर विजया पाटील, मनीषा पाटील, भास्कर सोनवणे, हितेंद्र आहेर, दिशा सोनवणे, यादवराव देवरे, डी पी देवरे, श्रीधर कोठावदे, प्राध्यापक शांताराम गुंजाळ, श्यामकांत मराठे, कल्याणराव भोसले, राजेंद्र भांगडिया, समीर पाटील, अभिजित सोनवणे, नंदलाल धोंडगे, खुशाल कुलकर्णी, आदींसह श्रोते उपस्थित होते. उपस्थितांचे आभार वसंत दगाजी पाटील ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील यांनी मानले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुरी कृषी विद्यापीठाचे प्रशासकीय अधिकारी जितेंद्र मेटकर यांनी केले. पसायदानाने तीन दिवसीय वसंत व्याख्यानमालेची सांगता झाली.
I News.